मोटेवाडी, तालुका शिरूर येथे मंगळवारी पहाटेच्या सुमारास डाळिंब चोरीचा प्रयत्न उधळण्यात शेतकऱ्याला यश आलंय. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ माजलीय. चोरट्यांनी आपली दुचाकी घटनास्थळी सोडून पलायन केल्याने पोलीस तपासाला महत्वाचा धागा मिळालाय. शेतकरी संदीप येलभर हे दररोजप्रमाणे पहाटेच्या वेळी शेतात गस्त घालत होते. त्यावेळी काही अनोळखी व्यक्ती त्यांच्या डाळिंब बागेत संशयास्पद हालचाली करत असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. शंका येताच येलभर यांनी आरडाओरडा केला. त्यावेळी घाबरून चोरट्यांनी घटनास्थळीच आपली दुचाकी सोडून पळ काढलाय. येलभर यांनी तत्काळ 112 या आपत्कालीन क्रमांकावर संपर्क साधून पोलिसांना माहिती दिली. माहिती मिळताच शिरूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि प्राथमिक तपास सुरू केलाय. घटनास्थळी सापडलेली दुचाकी पोलिसांनी ताब्यात घेतली असून त्यावरून चोरट्यांची ओळख पटवण्याचा प्रयत्न सुरू आहे. या घटनेनंतर परिसरातील शेतकऱ्यांमध्ये चिंता निर्माण झाली आहे. डाळिंब, द्राक्ष, केळी आदी फळबागांमध्ये चोरीच्या घटना वाढत असल्याने शेतकऱ्यांनी सुरक्षेच्या दृष्टीने शेतात सीसीटीव्ही, हायमास्ट लाईट्स यांसारखी साधने बसवावीत असा सल्ला पोलिसांकडून दिला जातोय. पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू असून लवकरच चोरट्यांना अटक केली जाईल असा विश्वास पोलीस प्रशासनाने व्यक्त केलाय.
या ठिकाणी डाळिंबाची खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या चोऱ्या होतात, म्हणून आत्ता माझा बाग एक महिन्या अजून टाईम आहे, परंतु त्याला कलर आल्यामुळं त्या ठिकाणी राखण्यासाठी जायचं होतं. परंतु 3 वाजता उठून मला एक कुठंतरी वाटलं मनामध्ये की आपण बागेवर चक्कर मारून यावी, तर त्या ठिकाणी एक मोटरसायकल आणि डाळिंब चोरी करण्याच्या अवस्थेमध्ये साधारणतः किती इसम होते माहीत नाही, परंतु ते त्या ठिकाणी गोण्या भरलेल्या अवस्थेमध्ये पळून गेलेले आहेत. त्या ठिकाणी गोण्या सोडूनच पळून गेलेत. तर त्यांची गाडी शिरूर पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही जमा केलेली आहे. आमची एवढीच अपेक्षा आहे की त्या ठिकाणी पोलीस यंत्रणेने शेतकऱ्यांवरती हा जो मोठ्या प्रकारामध्ये चोऱ्यांचा प्रकार घडतो आहे, खूप मोठं नुकसान शेतकऱ्यांचं होतं आहे. डाळिंबाला बाजारभाव खूप मोठ्या आणि चांगल्या प्रमाणामध्ये आहे, तर ते कुठंतरी थांबलं पाहिजे. ह्या केसचा गांभीर्याने विचार करून त्या ठिकाणी चोरांचा लवकरात लवकर तपास करावा अशी त्या ठिकाणी माझी कळकळीची विनंती सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं पोलीस स्टेशन आणि साहेबांना आहे. धन्यवाद.